हॅलो, 2-3 दिवसापासून आई खूप जास्त मागे लागली आहे की घरी ये, घरी ये म्हणून आणि माझं जाणंच नव्हतं होत आणि माझी खूप जास्त इच्छा होत होती की आईकडे जायचं. फायनली रोशन बोलला की चल, तुला आज आईकडे सोडून देते आणि मी तर खूप जास्त खुश झाली. मग काय, निघालो आम्ही जायला आईकडे. त्याने मला रस्त्यात सोडलं आणि तो निघाला जॉबवर. मग काय, इथे पोहोचले, आई स्वयंपाक करत होते आणि मग मला भूक लागली तर हे ड्रायफ्रुट्सचे लड्डू खूप जास्त हेल्दी आहे, तर मी खाऊन घेतला. मग काय, आईचा स्वयंपाक झाला आणि आज आईने मेनू थोडा जास्त बनवला होता, म्हणजे भजी, पापड वगैरे होते आणि आईच्या हातचं जेवण हे तर टॉप ऑफ the world आणि रेडीमेड मिळते हे तर वेगळंच झालं मग. आणि आई बोलले की राहा आता, तर मी बोलले की नाही, राहू तर नाही शकत, फक्त हार्डली मला 2-3 तास जायला मिळते, बाकी जास्त वेळ तर जायला मिळतच नाही, कारण नागपुरातल्या नागपुरात राहिलं तर असंच होते. आई बोलले की जवयांना बोल की येताना इकडे या आणि दोघं पण सोबत जेवण करून जाल. तर मी रोशनला बोलले की एक काम करशील, आई म्हणत होते की इकडेच ये आणि जेवण करून जाल. तर तो बोलला की नाही, मला काही भूक नाही आहे, मी येते, आपण सोबत निघूया, पण मी जेवण नाही करणार. मी बोलले की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आईला बोलले येते मी आणि मग घरी जायला निघालो आम्ही.